श्री रामदूत हनुमान जयंतीच्या सर्व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. आज श्रीरामाचे भक्त वीर हनुमान जयंती आहे. ह्या पावनदिनी जामनेर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी भंडाऱ्याचे तसेच पूजनाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यानिमित्तानं मी सर्व शहरवासियांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच
आजच्या या पावन दिवशी श्री हनुमान जयंतीनिमित्त आपण बघतात एकदम उत्साहपूर्ण वातावरण आज संपूर्ण जामनेरमध्येच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आज हनुमान जयंतीचा हा उत्साह लोकांच्या अंगात आलेला संचारला आहे. याबद्दल आमच्या संकटमोचक चौकडा हनुमान येथे मोठा भंडाऱ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. आपण बघतात हजारोंच्या संख्येने इथं हे भाविक महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत आणि निव्वळ चौकडा हनुमान येथेच नव्हे तर आज जामनेरच्या बऱ्याच कॉलनी भागांमध्ये, शहरामध्ये विविध भागांमध्ये, पाचोरा रोड झालं, जामनेर पुरा झालं किंवा सगळ्या जळगाव रोड झालं, सगळ्याच पार्टमध्ये सर्वच भागांमध्ये आज हे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. याबद्दल मी सर्व जामनेर शहरवासियांना शुभेच्छा देतो आणि संपूर्ण नागरिकांना आरोग्यमय वातावरण लाभो हीच सदिच्छा अर्पण करतो. भगवान हनुमानाचा आशीर्वाद सर्वांना मिळो हीच इच्छा आहे.